राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत जयसिंगपूरच्या विनायक काटकरचा नवा राष्ट्रीय विक्रम, सुवर्णपदकावर नाव कोरले. गौरव माळीची युथ खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड. JAYSHINGPUR दिनांक 14 मे 2026 येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा कल्पवृक्ष विद्या मंदिर व आक्काताई नरसापा नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी विनायक अमोल काटकर याने राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत दमदार कामगिरी करत नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. 19 वर्षाखालील 60 किलो वजनी गटात त्याने सुवर्णपदकाची कमाई करत जयसिंगपूरच्या क्रीडा क्षेत्राचा मान उंचावला आहे. विनायकने स्नॅच प्रकारात 102 किलो तर क्लीन अँड जर्क प्रकारात 132 किलो असे एकूण 234 किलो वजन उचलून राष्ट्रीय विक्रम आपल्या नावावर नोंदवला. दरम्यान गोविंद रवींद्र माळी या खेळाडूने 65 किलो वजनी गटात उत्कृष्ट प्रदर्शन करत सुवर्णपदक पटकावले. त्याने स्नॅच प्रकारात 107 किलो तर क्लीन अँड जर्कमध्ये 130 किलो असे एकूण 237 किलो वजन उचलले. या उल्लेखनीय कामगिरीच्या जोरावर गौरवची युथ खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. हे दोन्ही यशस्वी खेळाडू छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या 67व्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत चमकले. केंद्र शासनाच्या School Games Federation of India व महाराष्ट्र राज्य शासन या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत प्रत्येक राज्य व केंद्रशासित प्रदेशातून प्रत्येक वजनी गटासाठी एक खेळाडू सहभागी झाला असून सुमारे 30 खेळाडूंमध्ये तीव्र चुरस पाहायला मिळाली. या यशासाठी खेळाडूंना जनतारा शालेय समितीचे चेअरमन महावीर पाटील, नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर, मुख्याध्यापक दीपक वाडकर, पर्यवेक्षक विनोद मगदूम, प्रशिक्षक व विभाग प्रमुख पद्मभूषण भरमगोंडा यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच अध्यापक वर्ग, पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले. याशिवाय श्री बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष प्रकाश आवाडे, महामंत्री DC Patil, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, संचालक गोमटेश बेडगे व सर्व ट्रस्टींचे प्रोत्साहन खेळाडूंना मिळाले. या दणदणीत यशाबद्दल परिसरातून विनायक काटकर व गौरव माळी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, SR News 24, Jaysingpur.